बेसनचे नाही त्याच्यामध्ये नाही काय काय टाकलेलं.
काय काय टाकलंय? झाली नाही का अजून?
नाही ना, सिलेक्टच करताय.
सिलेक्टच होते अजून.
कालचा फोटो काढायचा ना आमचा.
मला सांगायला यायचं, मला सांगायला पाठवायचं, मला सांगायला पाठवायचं ना.
आमची काढून झाल्यावर बघ.
कधी काढले? काय आलं? कधी तयार होती? कधी तयार झालेली?
काय?
तू? वाव.
काय?
एकच नंबर ग.
रांगोळी आम्ही काढलेली.
कसली भारी वाटते ग.
पूर्ण मस्त वाटत होती.
काल कुठे तयार होऊन गेलेली ते विचार.
काल आम्ही फिरायला गेलो ना ग, अशी काय करते?
हा.
मग काल आम्ही फिरून आलो.
कुठे कुठे ग?
लय लांब गेलो होतो, सांगायचं असतं ना असं.
नजर लागते, नजर लागते का?
परत जाता येणार नाही गो म्हणून.
हो, असं काय नसतं ग. इकडे पण काय? Wow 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 wow! अरे, मी आलीच नाही इकडे. एकच नंबर. ओ my God! अरे हा ना, मी आलीच नाही इकडे. एक नंबर, एक नंबर.
कसं समजणार काय की तुम्ही इकडे आलाच नाही?
मी येतच नाही ना इकडे.
पाणी भरायला येत नाही.
मी आत्ता आली हिला मेहंदी काढेल का म्हणून विधीला विचारायला.
तुम्ही आज बघताय.
वाव, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
आमचा विजयदुर्ग किल्ला आहे. काकी, नुसतं जास्ती छाप छाप नको ना. या आवळा बघ.
काकी, द्या मला.
गप, मी आणले कशाला आणि तुम्ही द्या द्या काय लावले?
दोन घेतले अशाने.
एक नंबर.
मागे आणले असेच संपले बस.
सकाळी पण घेतला.
कोणी?
मी.
सकाळी कापत येतो आलेली ना.
आवळा दिसला. दिशा कुठे गेली?
लगेच खायला हं?
हा.
खाऊन मोकळे झाले.
हा, म्हणजे सुकायला ठेवलेले हे पोरं खाऊन टाकतात. हे भगवान. हा गुड्डी, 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 तू खाऊन टाकते? हा, खाऊन टाकते, खाऊन टाकते. झोपून उठली आहे गुड्डी. झोप गुड्डी, गुड्डी झोपून उठली आहे. झोप आहे डोळ्यावर गुड्डीच्या. हे बघ, हे पिल्लू बघ, हे बघ. हाय
काय खाता रे तो?
विधी, विधी, हाय विधी. इकडे काय ग, इकडे काय आवाज येतो?
बिल्डिंग बनतायत ना, ऐकून घे ना.
हो बाबा, ही पोरं काय. मी आजच आले इकडे. मी येते काय? काय रे? अरे फटाके वाजवतायत ते लोक. हो, मेहंदी बघू, मेहंदी कोणी काढली? Nice nice nice. पलटी कर. वाव, एकच नंबर, एकच नंबर. बाबा, बाबा,
बाबाला हाय करा सांग.
हाय बाबा, हाय करा, हाय.
बाबाने टांग बघ खिलावलाय. बाबाची एक टांग.
हे भगवान, कठीण आहे, कठीण आहे. गुड्डा, का हुआ तुझे? का हुआ?
बर्थडे आहे आज, पप्पा केक आणणार आहे मोठा.
गुड्डी बर्थडे?
मग.
हो, सांगणार कोण?
पार्टी द्यायला पडेल म्हणून सांगत नाही.
Happy birthday
हा.
गुड्डी, हॅपी बर्थडे.
तिकडंच ये तुझ्याकडं.
हे बघ आलंय. ओय विधी, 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 इकडे इकडे. विधी, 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 तू विधी आहे, तू विधी आहे.
त्याला पण माहिती आहे आईशीचं
तू का बघतो, तू का बघतो?
वेदा. हल्ली पोरं पोटातच शिकतात आईशीची नावं. म्हणजे ती आणि ही एक बाजू.
मस्त काढले ग. मला कुठे येते? मला नाही येत रांगोळी फारशी. वाव, मस्तच, एक नंबर, एक नंबर. हा ना, मस्त काढले रांगोळी. मला नाही येत ग रांगोळी. तुझी कुठपर्यंत आली? तुझी कुठपर्यंत आली?
अजून तिथे.
तू जरा ना सांगताना सांगत जा जरा जरा व्यवस्थित.
कुठे चालली ग सानू? खय टाकलंस चप्पल? खय टाकलीस?
किती कलर आहे? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठच आहेत, बरोबर आहे.
पडलास जरा जरी.
हो ना.
नाही, मी जातीये. आवाज राजची मम्मी ना? का ग?
आता साडेपाच.
मलाच ने आणि विक कुठेतरी.
का ग? विकायचं का तुला? तुला का विकायचं? हिला का विकायचं?
विधी आमचं काय काढता वाटणी पाडून ते काढ पाहिजे.
तिला छापची गरज नाही, ती हातानेच काढते विधी.
आम्ही हातानेच करतो, आम्ही छाप नाही घेत.
हम्म.
अरे, हातानेच काढणार सगळं.
मला नाही जमत.
ती गेली.
काय आलं?
हा, गाडी.
हम्म.
आता गाडी.
विधीची भारीच रांगोळी आहे बाबा, एकच नंबर. बाय विधी, बाय बाय.
त्या माऊच्या मम्मीने बघ काय लिपस्टिक लावला आणि तोंडावर माझ्या.
बाय. बाय. ए, क्या बोलताय रे तू? हा? दात बघू दे, दात बघू दे तुझे, दात बघू दे. अरे, दात बघू. चला, बाय.